कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरकडे आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भक्तांची अलोट गर्दी दिसून येत आहे. सोलापूरसह सीमावर्तीय भागातील, आंध्र व कर्नाटक भागातील अनेक भक्त सत्तर ऐंशी किलोमीटरचे अंतर रात्रंदिवस पायी चालत दर्शनासाठी जात असतात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून रूढ झाली आहे. दरवर्षी भक्तांच्या संख्येत वाढ होताना दिसत आहे. लहान थोर, स्त्रिया, पुरुष, अबालवृद्ध यात सामील असतात. आई राजा उदो उदोचा जयघोष सुरू असतो. हा ओघ तुळजापूरला जोडणाऱ्या सर्वच रस्त्यांवरून दिसून येतो. भक्तांचे जागोजागी स्वागत केले जाते. गावोगावी स्वागत कमानी उभारल्या आहेत. याशिवाय चहा, नाश्ता, भोजन, पाणी, कोल्ड्रिंक्स, इतर शीतपेये, औषधे दिली जात आहेत. यासाठी दानशूर लोकांसह काही सामाजिक संघटना व राजकीय नेत्यांनी स्टॉल्स उभारले आहेत. या सर्व रस्त्याच्या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आजच्या कोजागिरी पौर्णिमेला आदिमातेचा महाउत्सव तुळजापूरला असतो. लाखोंचा जनसमुदाय येथे एकवटताना दिसतो.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.